नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन update मध्ये. शेतकरी मित्रांनो, गेल्या दोन ते तीन दिवसापासून पीक विम्याविषयी update आपण घेत आहोत. रब्बी पीक विमा असो, खरीप हंगाम दोन हजार चोवीस पीक विमा असो, त्याचे स्टेटस बघणे असो, स्टेटस बदलणे असो व मिळणारी रक्कम असो, वेगवेगळे update घेऊन आपल्यापर्यंत आपण पोचतच आहोत. त्याचप्रमाणे आज एक महत्त्वाचा प्रश्न आहे, तो म्हणजे यील्ड बेस आणि वैयक्तिक क्लेम या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. कारण आता गेली पुढील दोन ते चार दिवसामधून म मध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडायला सुरुवात होईलच, कारण त्यांनी दहा अकरा बारापासून पुढे पैसे टाकण्याचं कबूल केलेलं आहे, त्यामुळे कधीही पैसे पडू शकतात. आता यामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या आणि काही शेतकऱ्यांच्या अशा कमेंट येत आहेत की यील्ड बेसचं कसं आहे, म्हणजे यील्ड बेस काही जिल्ह्यामध्ये रक्कम दाखवत आहे, यील्ड बेस काही जिल्ह्यामध्ये झिरो रक्कम दाखवत आहे, यील्ड बेसची नो कॅल्क्युलेटेड दाखवत आहे, नो क्लेम दाखवत आहे. यील्ड बेस नेमकी भानगड काय आहे? कारण काही जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त जर स्टेटस चेक केल्यानंतर यील्ड बेसच जास्त दाखवते. यील्ड बेस म्हणजे उत्पन्नावर आधारित पीक विमा, सरसकट पीक विमा, आणि हे क्लेमच्या नियमा असल्यामुळं तो पॉईंट शेवटला असतो आणि त्याच्यानंतर त्याला पैसे द्यायचे का नाही ही विमा कंपनी ठरवत असते शेवट. कारण एकशे दहापेक्षा जास्त टक्केवारी नुकसानीची जर जास्त असेल तेव्हा राज्य शासन विमा कंपनी विमा कंपनीकडून जास्तीत जास्त पैशाची मागणी करून ते यील्ड बेसचे पैसे शेतकऱ्यांना देत असतात. आणि महत्त्वाचा विषय दुसरा म्हणजे वैयक्तिक क्लेम आणि काढणी पश्चात नुकसान भरपाई असो किंवा स्टँडिंग क्रॉप नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान असो, यासाठी केलेली क्लेम म्हणजे ही वैयक्तिक क्लेम असो. यील्ड बेसचा पीक विमा हा क्लेमचा विषय नाही आहे. सरसकट पीक विम्यामध्ये यील्ड बेसचा पीक विमा जातो. आता विषय कसा आहे, प्रत्येक शेतकऱ्यांच्या स्टेटसमध्ये यील्ड बेस आहेच एक ऑप्शन. बाकी तुम्ही काढणी पश्चात नुकसान भरपाई जर पी पीक विमा उचलत असाल तर यील्ड बेसचा विषय त्याच्यामध्ये आहेच. आणि महत्त्वाची बाब, खूप शेतकऱ्यांना यील्ड बेस झिरोच दाखवत आहे. यामध्ये भानगड काय नेमकी याची पूर्ण माहिती आपण चॅनलच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. तर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाने यावर्षी खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विमाच्या वाटपादरम्यान जितका निधी राज्य शासनाकडून अगोदर मंजूर करण्यात आला तो हंगामातील प्रतिकूल परिस्थिती असो, नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान असो, या दोन ट्रिगरसाठी राज्य शासनानं पैसे मंजूर केले होते. परंतु विमा कंपन्यांनी हे पैसे फक्त दोन ट्रिगरसाठी वाटले, पण त्यामध्ये दोन मुख्यत्वे दोन ट्रिगर जे होते ते म्हणजे काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि यील्ड बेस, हे ट्रिगर्स बाजूला ठेवले आणि बाकीचे जे दोन ट्रिगर आहेत त्या ट्रिगर माध्यमातून शेतकऱ्यापर्यंत पैसे पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला. परंतु जे दोन ट्रिगरमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेत काढणी पश्चात नुकसान भरपाईचा, हे आता कालच्या रकमेतून शेतकऱ्याला वाटप होणार आहे. परंतु यील्ड बेसचा मुद्दा काय आहे?
सध्या तरी पाहिलं गेलं तर यील्ड बेसच्यासाठी जर विमा कंपनीला शेतकऱ्यांना पैसेच जर द्यायचे असतील तर यासाठी विमा कंपनी राज्य शासनाकडून आता जितका निधी यावेळेस दिलेला आहे, जो नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान असो, काढणी पश्चात नुकसान भरपाई असो किंवा हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, या तीन ट्रिगरसाठी राज्य शासनानं पीक विम्याचे पैसे आतापर्यंत विमा कंपनीला पोचते केले आहेत. परंतु यील्ड बेसचं काय, तर यील्ड बेससाठी विमा कंपनीला अजूनही विमा कंपनी रक्कम मागू शकते. आणि जर विमा कंपनीने शेतक राज्य शासनाला जर पीक विम्याची अजून एक हप्ता देण्याची जर मागणी केली तरच शेतकऱ्यांना यील्ड बेसचे पैसे पडू शकतात. आता बाकी जिल्ह्यामध्ये विषय कसा आहे, उदाहरणादाखल द्यायचं झालं तर सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्ह्यामध्ये यील्ड बेसचा पीक विमा काही जिल्ह्यामध्ये मंजूर आहे. यील्ड बेसचा पीक कापणी आधारित पीक विमा ज्या जिल्ह्यामध्ये पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमाचं ट्रिगर आहे त्या जिल्ह्यामध्ये यील्ड बेसचे पैसे ज्यांना ज्यांना रक्कम दाखवत आहे ती पैसे पडू शकतात. परंतु इतर जिल्ह्यामध्ये यील्ड बेसचे पैसे पडतील असं वाटत नाही, कारण यील्ड बेसच्या पैशासाठी विमा कंपनीला अजून एक हप्ता सरकारकडून घ्यावा लागेल आणि तेव्हा ते हप्ता दिले तरच पुढची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर पडू शकते. परंतु सध्या जरी पाहिलं गेलं तर आता हे काढणी पश्चात नुकसान भरपाईनं आता जी रक्कम मिळेल याच्यानंतर विमा कंपनी काय असो, सरकार काय असो, या विमाकडे गांभीर्याने पाहिलं असं मला तर वाटत नाही आहे. कारण आता हे एकदा रकमा वाटल्या, ह्या रकमा वाटल्या की विषय संपून जाईल असं सध्या तरी लक्षात येतं आहे. त्यामुळे यील्ड बेस हे सध्या आता ज्या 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 शेतकऱ्यांना यील्ड बेसचे पैसे येतील ते चांगलीच गोष्ट आहे. जरी राज्य शासनाकडून जर विमा कंपनीला अजून यील्ड बेसचे पैशाची मागणी केली अजून एका हप्त्याची, कारण आता दिलेला हप्ता जो एक हजार अठ्ठावीस कोटी रुपये राज्य शासनाने विमा कंपनीला सुपूर्द केला आहे, परंतु अजूनही विमा कंपनीला जर विमा कंपनीनं जर पैशाची मागणी केली सरकार सरकारला तर त्या उर्वरित यील्ड बेसच्या रकमेसाठी ते पैसे असू शकतात. त्यामुळे आता सध्या तर काही शेतकऱ्यांना यील्ड बेसची रक्कम मिळू शकते. ज्या जिल्ह्यामध्ये यील्ड बेसचं ट्रिगर आहे त्या ट्रिगरच्या ज्या जिल्ह्यामध्ये या अगोदरच ट्रिगरचं वाटप करायचं अर्धवट झालेलं आणि अर्धवट राहिलं आहे त्या जिल्ह्यामध्ये यील्ड बेसचे पैसे पडून जातील. पण इतर जिल्ह्यातील जो यील्ड बेसचा विषय आहे त्या यील्ड बेसच्या विषयासाठी राज्य शासनाकडून विमा कंपनीनं पैशाचा अजून एक हप्ता घेतल्यानंतरच यील्ड बेसचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर पडू शकतात. त्यामुळं यील्ड बेसवाल्याला अजूनही प्रतीक्षाच करावी लागणार आहे. यील्ड बेस यील्ड बेसवाल्याचं यावेळेस जरा थोडी निराशाच होईल या उद्याच्या वाटपात, कारण पैशाचा निधी हा काढणी पश्चात नुकसान भरपाई इतर गोष्टीसाठी आहे. त्यामुळे यील्ड बेस ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आहेत काही जिल्ह्यामध्ये पडतील, परंतु यील्ड बेसवाल्यांना इतर जिल्ह्यामध्ये जर तुमचे पैसे यील्ड बेसवाल्याचे नाही पडले तर तुम्ही नाराज होण्याची गरज नाही आहे, कारण राज्य शासनानं जर दुसरा अजून एक हप्ता विमा कंपनीला पोचता केला तरच उर्वरित राहिलेले पैसे पडू शकतात. त्यामुळे यावेळेस यील्ड बेसवाल्याची काही जिल्ह्यामध्ये निराशा होऊ शकते. त्यामुळे यील्ड बेसवाल्यासाठी एक update होती द्यायची की यील्ड बेस सरसकट येऊ शकणार नाही, यील्ड बेसवाल्याला प्रतीक्षा करावी लागेल. दुसरी गोष्ट वैयक्तिक क्लेम.
वैयक्तिक क्लेम आता आता काढणी पश्चात नुकसान भरपाईसाठी ज्या ज्या शेतकऱ्यांनी वैयक्तिक क्लेम केले तो जिल्हा कुठला का असेना, तो शेतकरी कुठला का असेना, आता ह्या वैयक्तिक क्लेमला सध्या महत्त्व आलेलं आहे. कारण आता जे उद्यापासून पैसे पडायला सुरुवात होणार आहे त्यात जास्तीत जास्त प्राधान्य हे वैयक्तिक क्लेमला असेल. कारण एका गावामध्ये जरी दहा जरी शेतकऱ्यांनी जर क्लेम केला असेल तर त्या शेतकऱ्यांना हे पैसे मिळू शकतात. विषय कसा, अगोदर शेतकऱ्यांच्या भरपूर तक्रारी यायला हव्या होत्या, हे असे नियम होऊ शकत नाहीत. परंतु तुमचा जर क्लेम वैयक्तिक असेल तर वैयक्तिक क्लेमचे पैसे आता या विमा कंपनीला द्यावंच लागतील. कारण आता जे पैसे आलेले आहेत ते वैयक्तिक क्लेमलाच जास्तीत जास्त आलेले आहेत. त्यामुळं जरी सरसकट जर भरपूर शेतकऱ्यांनी क्लेम केले असतील ते पंचवीस टक्क्याच्या आधारे वाढत जातील, परंतु जरीही पंचवीस टक्क्याच्या अगो आत जर काही वैयक्तिक क्लेम केले असेल ते स्थानिक वैयक्तिक क्लेम झाली, स्वतः शेतकऱ्यांनी स्वतःचंच त्याच्याच नुकसान झाल्यामुळं त्यांनी केलेला हा क्लेम झाला, त्यामुळे त्याला ती रक्कमही जास्तीत जास्त मिळू शकते. त्यामुळं आता इतर जिल्ह्यामध्ये मोठमोठे निधी जाहीर करून जरी जिल्ह्याचं वाटपची घोषणा करण्यात आली आता उर्वरित कालच्या पिकाच्या पीक विम्याची, तर इतर जिल्ह्यातल्या बातम्या आलेल्या नाहीत, इतर जिल्ह्यातल्या बातम्या मोठमोठे आकडे आलेले नाहीत, तर त्यांनी काळजी करण्याची गरज नाही. कारण त्या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी वैयक्तिक क्लेम केला आहे काढणी पश्चात नुकसान भरपाईसाठी तर त्या शेतकऱ्यांना पैसे मिळणारच आहेत. त्यामुळं या अगोदर तुमचं लोकलायझर क्लेमचं वाटप झालेलं असो, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीचं वाटप झालेलं असो, त्यासाठी ढोबळमनाने ज्या ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले त्या शेतकऱ्यांना पैसे पडलेले आहेत. आणि जे उर्वरित काही दुसरा दुसरा क्लेम असतो, जास्तीत जास्त शेतकरी हे दुसरा क्लेम करत नाहीत. काढणीपत एक वेळेस क्लेम केला की परत त्याच्याकडे बघत नाहीत, परंतु काही शेतकरी असतात की दुसराही क्लेम करतात काढणी पश्चात नुकसान भरपाईचा, त्यामुळे त्यांना दुसऱ्यांदाही फायदा होऊ शकतो. आणि त्या जे आता जे क शेतकरी आहेत ते तुरळक तुरळक शेतकरी आहेत, प्रत्येक जिल्ह्यामधले हे तुरळक शेतकरी आहेत. कारण काढणी पश्चात नुकसान भरपाईसाठी जेवढे क्लेम नसतात, ज्याप्रमाणे अगोदर स्टँडिंग क्रॉपमध्ये क्लेमचे क्लेम करणारे जे शेतकऱ्यांची संख्या असते तितकी संख्या काढणी पश्चात नुकसान भरपाई क्लेम करणाऱ्या संख्या नस कमी असते. त्यामुळं दुसऱ्या वेळेस ज्या ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले त्या तो वैयक्तिक क्लेममध्ये गणला जाऊ शकतो. आणि ज्या अगोदरचे क्लेम आहे तो सरसकट क्लेमप्रमाणे सर्व शेतकरी करत असतात, विमा कंपनीचे प्रतिनिधी येऊन पंचनामा करत असतात आणि त्या पंचनाम्याच्या आधारे जास्तीच्या नुकसानाचं जास्तीत जास्त रक्कम येतच नसेल, सर्व शेतकऱ्यांना सरसकटपणे एखादा आकडा ठरवला जातो आणि तो रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर टाकली जाते. आणि दुसरा विषय कसा आहे, वैयक्तिक क्लेम कसा आहे, जरी दहा गावातून एक शंभरही क्लेम येऊ शकतात, कारण तो काढणी पश्चात नुकसान भरपाईचा क्लेमचा एक वेळ असतो, टाईम असतो आणि त्या वेळेमध्ये ते काढण्यापश्चात नुकसान भरपाईचा क्लेम करावू शकतो. काही शेतकऱ्यांनी आता म्हणजे काढणी पश्चात नुकसान भरपाई म्हणजे काय, पोस्ट हार्वेस्ट म्हणजे काय, खूप शेतकऱ्यांना काही गोष्टी माहीत नाहीत. तर त्या शेतकऱ्यांना सांगणं आहे की काढणी पश्चात नुकसान भरपाई म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पीक कापणी करताना जो पीक काढताना जेव्हा पीक विमा क्लेम केला असेल तर त्याला काढणी पश्चात नुकसान भरपाईचा क्लेम म्हणतात. जास्तीत जास्त एक ऑक्टोबरच्या पुढून हे काढणी पश्चात नुकसान भरपाईचे क्लेम केले जातात आणि हा क्लेम केल्यानंतर विमा कंपनीचे प्रतिनिधी येऊन पंचनामे करतात व आपले डॉक्युमेंट घेऊन जातात व त्याच्यानंतर आता काढणी पश्चात नुकसान भरपाईचा दुसरा क्लेम मिळतो. अगोदर जो क्लेम आपला असतो तो स्टँडिंग क्रॉपचा क्लेम असतो, कारण पीक तेव्हा क आपल्या वावरावर खडे असतं, त्यामुळं ते पीक पाण्यात गेल्यानंतर आपण त्याचं इन्शुरन्स उतरवतो, इन्शुरन्स उतरवून परत त्याचा क्लेम करतो आणि त्याचे पैसे आपल्याला मिळून जातात. दुसरा क्लेम हा काढणी पश्चात नुकसान भरपाईचा असतो, कारण खूप शेतकरी आहेत की त्यांनी काढणी पश्चात नुकसान भरपाईचा क्लेम केलेले नाहीत, काही शेतकऱ्यांनी केलेत, परंतु ज्या ज्या शेतकऱ्यांनी काढणी पश्चात नुकसान भरपाईचा क्लेम हा वैयक्तिक क्लेम जरी गण गणला जाऊ शकतो आणि वैयक्तिक क्लेमला हे पैसे जास्तीत जास्त असू शकतात. सर्वांनाच प्रतीक्षा आहे की काढणी पश्चात नुकसान भरपाईसाठी हेक्टरी किती रक्कम येईल, तर सगळ्याचीच औत्सुकता आहे. काही जिल्ह्यामधून update आले, परंतु काही जिल्ह्यामधून update आलेच नाही. परंतु ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या खात्यावर हे प्रत्यक्ष रक्कम पडायला सुरुवात होईल त्यावेळेस ही कळणारच आहे. पण एवढं खरं आहे की जो अगोदर पीक विमा तुम्हाला मिळाला त्याच्यापेक्षा ही रक्कम जास्त असू शकते, कारण काढणी पश्चात नुकसान भरपाईचं नुकसान हे जास्त असतं. स्टँडिंग क्रॉपचा विषय नसतो. स्टँडिंग क्रॉपमध्ये पिकाला फळं किंवा फला फळं असू शकतात, परंतु हे फुल फळ होऊन पिकाचं पीक तयार झालेलं असतं आणि परत ह्या पिकाचं नुकसान झालं असते, म्हणजे नव्याण्णव पॉईंट ऐंशी नव्वद टक्के पिकाचं नुकसान तिथं झालेलं असतं आणि ते ते नुकसान भरून काढण्यासाठी राज्य शासन असो, विमा कंपनी असो, जास्तीची रक्कम शेतकऱ्यांना द्यावी लागते. त्यामुळे त्याची रक्कम ही चांगली येऊ शकते. विषय काढणी पश्चात नुकसान भरपाईचा वैयक्तिक क्लेमचा याच्यामध्ये झाला की जे वैयक्तिक क्लेम आहेत त्यांना जास्तीत जास्त प्राधान्य याच्यामध्ये मिळणार आहे. दुसरी गोष्ट यील्ड बेस. यील्ड बेसवर काही शेतकऱ्यांची निराशा होऊ शकते, परंतु काही शेतकऱ्यांना येऊ शकतात ज्या जिल्ह्याचं ट्रिगर यील्ड बेसचं आहे. आणि काही जे शेतकरी यील्ड बेसवाले आहेत तर त्यांना अजूनही प्रतीक्षाच करावी लागेल. आता ही प्रतीक्षा किती दिवसाची आहे आपण सांगू शकणार नाही. काही शेतकऱ्यांची यील्ड बेसवाल्याची प्रतीक्षा करावी लागेल आणि निराशा होऊ शकते. काही शेतकऱ्यांना येऊही शकतात, परंतु काढणी पश्चात नुकसान भरपाईऐवजी उर्वरित पंच्याहत्तर टक्के इतर जे काय राहिलेले आहेत पीक विम्याचे त्या शेतकऱ्यांना येऊ शकतात. परंतु काही जणांच्या यील्ड बेसच्या तक्रारी होत्या, यील्ड बेस झिरो दाखवत आहे. जरी तुमचं update झालं चांगली गोष्ट आहे यील्ड बेसवाल्याने, नाही जरी update झालं तरीही तुम्हाला भविष्यात प्रतीक्षा करावी लागेल, कारण राज्य शासनानं विमा कंपनीकडे जर पैसे विमा कंपनीनं राज्य शासनाकडे जर विमा कंपनीकडे पैशाची मागणी केली तरच अजून एक टप्पा निर्माण होऊ शकतो. उर्वरित ज्यांचं झिरो दाखवत आहे यील्ड बेसवाल्याचं त्यांना तिथं अमाऊंट दाखवायला सुरुवात होऊ शकतो. भविष्यात तुम्हाला ते पैसे मिळू शकते आणि ज्या शेतकऱ्यांना अमाऊंट दाखवत आहे त्या शेतकऱ्यांना ते पैसे पडून जातील. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन update व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.